आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मकर संक्रांतीच्या टायमाला, म्हणजेच मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी जी भोगी असते त्या भोगीला मिक्स भाज्याची जी भाजी बनवली जाते ती भाजी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजी बनवण्यासाठी घेतलेल्या भाज्या इथं मी घेतलेल्या आहेत मटर, सोबत कांद्याची पात, मेथीची भाजी, सोबत मी घेतलेल्या आहेत वालाच्या शेंगा. आता इथं माझ्याकडं हुरडा नव्हता म्हणून साधे हरभरे भिज भिजवलेले घेतलेत, गाजर, सोबतच वालाच्या शेंगाचं बी, म्हणजे त्या पावट्या नसतात पावट्याचे बीज म्हणलं तरी चालेल, तेच बीज आहे ते. सोबतच मी जांब आणि बोरं घेतलेले होते. गॅसवर आता तवा गरम करायला ठेवायचा आणि थोडेसे शेंगदाणे आणि थोडेसे तीळ छान लालसर रंगावर भाजून घ्यायचे. आता ह्या भाजीमध्ये मेन म्हणजे तीळच असतात. तीळ घाजून तीळ तीळ घालूनच भाजी बनवली जाते. या भाजीला आवर्जून तीळ घातले जातात. आता छान हलक्या लालसर रंगावर इथं तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. तर इथं तीळ शेंगदाणे भाजून घेतले आणि तव्यावरचे काढून घेतले. नंतर मी इथं घेतलेलं आहे थोडंसं खोबरं, तेल टाकून खोबरं देखील छान लालसर रंगावर भाजून घेतलं. खोबऱ्यासोबत थोडासा लसूण आणि अर्धा इंच अद्रक, थोडासा म्हणजे दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच अद्रक टाकून खोबऱ्यासोबत लसूण अद्रक ही हलकी परतून घेतली. आता ही भाजी बनवायची पद्धत सगळ्या जाग्यावर थोडी वेगळी वेगळी असते. आता मी तुम्हाला दाखवत आहे ती माझ्या घरात आमच्या घरी बनवतो तशी भाजी बनवत आहे. आता मी कढाईमध्ये पाणी गरम करून घेतलं होतं आणि जेवढ्या भाज्या घेतल्या होत्या तेवढ्या भाज्या त्या पाण्यात टाकून घेतल्या आणि सोबत वरतून चवीनुसार मीठ टाकलं आणि भाज्याला शिजत घातलं. आता जोपर्यंत ह्या भाज्या शिजत होत्या तोपर्यंत आपल्याला या भाजीसाठी मसाला तयार करून घ्यायचा होता. तर वरतून ताट झाकून ठेवायचं आणि ताट झाकून ह्या भाज्या शिजत ठेवून द्यायच्या. तर आता इथं मी घेतलेलं होतं. आता शेंगदाणे आणि तीळ सगळ्यात अगोदर मी इथं मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरमध्ये फिरून घेतले. सोबतच जे लसूण, अद्रक आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते देखील इथं टाकून घेतलं आणि सोबत मी एक कांदा भाजून घेतलेला होता तो देखील टाकला. कांदा डायरेक्ट गॅसवर भाजून घेतलेला होता आणि सोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडं पाणी टाकून याची छान फाईन पेस्ट तयार करून घेतली. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं ही पेस्ट तयार करून घेतली आहे.
आता आता आपण घेऊयात भाजी बनवायला. इथं भाज्या छान शिजलेल्या आहेत. पाच सात मिनिट लो टू मिडियम गॅसवर या भाज्या शिजवून घेतलेल्या होत्या. आता कढाईमध्ये तेल टाकून घ्यायचं. तेल छान कडक गरम करून घ्यायचं. तेल गरम झालं की लगेचच तेलात जिरे टाकून जिऱ्याची फोडणी द्यायची आणि जो आपण मसाला खोबऱ्याचा वगैरे कांद्याचा मिक्सरमध्ये फिरून घेतला होता तो मसाला टाकून घ्यायचा आणि छान दोन तीन मिनिट इथं मसाला लो टू मिडियम गॅसवर फ्राय करून घ्यायचा. आता मसाला फ्राय झाल्यानंतर इथं पावडर मसाले ॲड करायचे आहेत. पावडर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर दोन चमचे धना पावडर, सोबतच थोडीशी चुटकीभर काहीतरी हळद पावडर, दीड चमचा मी काळा मसाला वापरलेला आहे. तुम्हाला काळा मसाला वापरायचा नसेल तर लाल चटणी वापरली तरी चालेल. सोबतच अर्धा चमचा गरम मसाला, थोडंसं मीठ, कारण भाज्या शिजवताना बी मीठ ॲड केलेलं होतं. आणि छान मसाले मिनिटभर तेलात परतून घ्यायचे आणि ज्या भाज्या आपण शिजून घेतलेल्या होत्या त्या भाज्या सर्व इथं टाकून घ्यायच्या कढाईमध्ये ओतून. आता भाजी तुम्हाला कशी हवी, सरबरीत हवी, थोडी पातळ हवी का घटसर हवी, त्याच्या हिशोबाने तुम्ही इथं पाणी ॲड करून घ्या. पाणी ॲड केल्यानंतर जे आपण शेंगदाणे आणि तीळ मिक्सरमध्ये फिरून ठेवले होते ते इथं टाकून घ्यायचे आणि गॅस लो टू मिडियम ठेवायचा. लो टू मिडियम गॅसवर छान पाच सात मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आणि आपल्याला वर भाजीच्या वरतून ना थोडेसे तीळ घालून घ्यायचेत. एक चमचाभर मी इथं तीळ टाकून घेत आहे, कारण या भाजीमध्ये मेन म्हणजे तीळच असते, कारण संक्रांतीची भाजी आहे तर तिळाला खूप मान दिला जातो. तर तीळ टाकून घेतले तर पाच सात मिनिट भाजी शिजून घेतल्यानंतर या पद्धतीने भाजी तयार झालेली असेल तर तुम्ही पाहू शकता भाजीचं टेक्स्चर कलर मस्त आलेला आहे आणि भाजी दिसायला जितकी छान दिसते ना, खायला देखील तितकीच भारी लागते. तर आता पूर्ण गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवर छान पाच सहा मिनिट ही भाजी रशी उतरायला ठेवून द्यायची. तर आता मस्त आपली गरमागरम ही भाजी तयार झालेली आहे. तर वरतून मी थोडीशी भाजीवर कोथिंबीर घालून घेतलेली होती आणि ही भाजी आवर्जून बाजरीच्या बाजरीची भाकरी आणि त्या बाजरीच्या भाकरीला तीळ लावलेले तीळ लावलेले असतात, म्हणजे तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली जाते. एक नंबर खायला लागते, टेस्ट बी जबरदस्त येते. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.